हे मुंबई ऑफिसच्या वेळेतलं दैनंदिन दृश्य आहे पण आता तुमचं आरामदायी आणि सुरक्षित प्रवासाच स्वप्न अवघ्या काही मिनिटांमध्ये पूर्ण होणार आहे आरे ते बी हा एक तासांचा तुमचा प्रवास अवघ्या बावीस मिनिटांत पूर्ण होईल कारण या मार्गावर भुयारी मेट्रो तुमच्या सेवेत तयार आहे मोदी आणि देवा भाऊंच्या डबल इंजिन सरकारच्या वेगवान निर्णयाने मुंबईकरांचा प्रवास आयक होणार आहे यातील असून मिनिटांनी मेट्रो ट्रेनची सुविधा असेल या मेट्रो प्रवासासाठी प्रवाशांना फक्त दहा ते पन्नास रुपये मोजावे लागणार आहेत यामध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आलाय याचा पावसावर कसलाही परिणाम होणार नाही मेट्रो वन आणि मेट्रो सेवनच्या कनेक्टिव्हिटीमुळे प्रवाशांचा प्रवास सुकर होणार आहे माहितीच्या काळात मुंबई घडत सुपरफास्ट